शकते. म्हणजे कामाची विभागणी करता ज्याला आली त्याला कौशल्य विकास म्हणतात. त्याला काय म्हणतो आपण? कौशल्य विकास म्हणतो. जागतिक याच्यामध्ये एक उदाहरण देतो तुम्हाला व्यवस्थापनाच्या संचलनाच्या संबंधात. संचलनाच्या संबंधानं एक कंपनीचा जो व्यवस्थापक होता, ज्यानं कंपनी उभी केली, त्याच्यामध्ये पाच दहा हजार लोक कामाले, एक मुख्य ऑफिस आणि बाकी वितरण व्यवस्था. त्या ठिकाणी ऑफिस सुटल्याच्या नंतर तो त्या ऑफिसमध्ये यायचा. प्रमुख माणूस कधी यायचा? ऑफिस सुटल्यानंतर या. ऑफिसमध्ये असणारे मॅनेजर पासून तर क्लार्क पासून सगळे लोक काम करणारे आपला वेळ झाल्याबरोबर निघून जात. पण एक चपराशी त्या शाळेचा जात नव्हता. ते जे ऑफिस होतं त्या व्यवस्थापनाचे कंपनीचं ऑफिस होतं, त्यातला एक जो चपराशी झाडझूड करणारा जो होता तो काही जागा सोडून जात नव्हता, थांबत होता. आणि नेमकं तो प्रमुख जो होता व्यवस्थापक, तो पाचच्या नंतरच यायचा. आल्याच्या नंतर तो आपलं काम करत बसायचा टेबल बाजूले तो बसून राहत पाच. तर त्याला काहीतरी कामाची गरज पडायची, कधी पेन लागायची, कधी पॅड लागायचं, कधी पाणी लागायचं, तर तो नेऊन द्या. यानं मग मी ते जो प्रमुख होता त्यानं त्याला म्हटलं, सगळे लोक जाते, तू त्याच्या प्रमाणे नोकरी, तू का नाही जाते, तर का थांबतो? म्हणजे साहेब असं आहे, मला मोठी मुलगी आहे, घरची बाई घरीच राहते, मला तिथं घरी गेल्याच्या नंतर असं काय मोठं काम नाही, पण इथं तुमच्याजवळ बसलो मला मला काहीतरी तुम्हाला देता येऊ शकते, मला आनंद वाटते त्याचा. पहिला दिवस गेला, दुसरा, दोन चार, पुन्हा एक दोन महिने गेले.